ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था. भावांनो, हे ID वितरण होतं. दिनेश तुकाराम चोकले यांना आपले चंद्रपूरचे भाऊ प्रशांत भाऊ भुजाडे यांना ID वितरण करत आहे. ID वितरण झाले आहे भाऊ. तसेच आपले सभासद चंद्रपूरचे संजय साळुंके, कुणाल भाऊ चंद्रपूरचे, अतिश भाऊ, पुन्हा काही सभासद सामील आहे इथं. ठीक आहे भावांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरळ येते का बाईक पहिले?
हो, ठीक आहे.
भाऊ, सरळ येते का?
बरोबर आहे.
हे प्रशांत भाऊ भुजाडे या नागपूरच्या गाडीला लोगो लावून देऊन राहिले भाऊ.
वरतून दाबत आहे.
ठीक आहे, लोगो लागला आहे भाऊ. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानं कसं आहे मेन.